धन्यवाद, नमस्कार. मराठी राजभाषावर आधारित एक गझल मजीद बेग मुघल शहजाद आपणासमोर सादर करीत आहे. मराठी महाराष्ट्राच्या बाहेर गाजत आहे. मतला अर्ज आहे की मराठी महाराष्ट्राच्या बाहेर गाजत आहे, मराठी भाषेचा डंका चौफेर वाजत आहे. मराठी भाषेचा डंका चौफेर वाजत आहे. शेर आहे, कविता, अभंग, भारूड, लावणी, कव्वाली, मराठी सगळ्यांना आपली वाटत आहे. मराठी सगळ्यांना आपल्याला आपली वाटत आहे. शेर अर्ज आहे की राजकारणी सत्तेला आपलीशी करणारी, राजकारणी सत्तेला आपलीशी करणारी, मराठी भाषा आपला राजही थाटत आहे. मराठी भाषा आपला राजही थाटत आहे. शेर अर्ज आहे की केशवसूत जाहीर हो आधुनिक कवी म्हणून, केशवसूत जाहीर हो आधुनिक कवी म्हणून, तुकाराम नामदेव पुरातन युग गाठत आहे. तुकाराम नामदेव पुरातन युग गाठत आहे. भक्ती मार्गी वारकरी संप्रदाय आज कायम, भक्ती मार्गी वारकरी संप्रदाय आज कायम, विठ्ठल नाम भक्ताच्या कंठी दाटत आहे. विठ्ठल नाम भक्ताच्या कंठी दाटत आहे. शेर अर्ज आहे की शेती मुख्य धंदा महाराष्ट्राच्या सोबत कला, शेती मुख्य धंदा महाराष्ट्राच्या सोबत कला, सिनेमा, नाटक, गंमत, तमाशा चाखत आहे. सिनेमा, नाटक, गंमत, तमाशा चाखत आहे. आणि मक्ता अर्ज आहे की शहजाद राजभाषा मराठी घोषित झाली, शहजाद राजभाषा मराठी घोषित झाली, म्हणून आनंद मराठी माणूस नाचत आहे. म्हणून आनंद मराठी माणूस नाचत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.